शिवसेनेच्या नोटिसांना आपण नोटीस केलं नाही, आमचं सरकार पाच वर्ष राहणार असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. ABP माझाच्या कट्ट्यावर ते बोलत होते. त्याचबरोबर त्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून शिवसेनेवर टीका देखील केली.
उद्धव ठाकरे असं वारंवार म्हणतात की सरकार नोटीस पिरियडवरती आहे आणि जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे सरकार राहील का नाही याची शाश्वती देता येत नाही.
ही कोणती नोटीस आहे ती मी नोटीस केलेली नाही. राष्ट्रवादीशी माझा कुठलाही संबंध नाही, स्पष्टपणे सांगतो, कुठलाही संबंध नाही. या पंचवीस वर्षामध्ये माझ्या संपत्तीमध्ये कुठली वाढ नाही आहे. पण मराठी माणसाचं आम्ही कैवारी आहोत म्हणत मराठी माणसाचे प्रश्न उचलता उचलता मराठी माणसाच्या नावावर श्रीमंत झालेले अनेक लोक आपण या ठिकाणी बघतो. त्यामुळे तशा लोकांनी माझ्यावर जर बोट उचलून दाखवलं तर मी काय आहे मी नक्कीच सांगणार आहे.
राजकीय प्रेम आपलं ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे, थोडीशी कटुता तर नक्कीच आली आहे. कालच व्हॅलेंटाईन्स डे झाला, कोणाला लाल गुलाब पाठवलेत का, कोणाला चॉकलेट पाठवलेत का, कोणाला फोन केलेत का?
नाही, आमचा व्हॅलेंटाईन डे एकवीस तारखेला आहे आणि त्या दिवशी मुंबईची जनता आम्हाला I love you म्हणणार आहे.
नोटबंदीनंतर भाजपकडेच मोठ्या प्रमाणावर पैसा कसा आला असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केला. ठाण्याच्या दिव्यात राज ठाकरेंनी सभा घेतली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली.
मला एका भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराने मला स्वतः स्वतः सांगितलेली गोष्ट सांगतो तुम्हाला, मी काल सांगितली. त्यांनी सांगितलं, गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला नको असताना देखील, कारण आमच्याकडे म्हणे पैसे आहेत त्याच्यामुळे आम्हाला नको असताना देखील पक्षाने प्रत्येकाला एक एक कोटी रुपये पाठवले होते. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. आणि काय मोठ्या गर्जना करतायत, पाठिंबा काढून घेईन, अरे मग आज काढायचा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ते काय ते समुद्रामध्ये जलपूजन करायला गेले होते ना, काय टाकलं माहित नाही मला ते. त्यावेळेला नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकाच बोटीत होते, एकमेकांकडे बघितलं देखील नरेंद्र मोदींनी ढुंकून देखील पाहिलं नाही, त्याच्याकडे ढुंकून देखील पाहिलं नाही. खरं तर मोदींच्या मनामध्ये विचार चालू असेल ह्यांनाच असं टाकून द्यावं म्हणून, एकदाची पायाभरणी होऊन जाऊन देत.
राज्यातील पंधरा जिल्हा परिषद आणि एकशे पासष्ट पंचायत समितीसाठी थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यात जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, उस्मानाबाद या जिल्हा परिषदांचा समावेश आहे. पंधरा जिल्हा परिषदेच्या आठशे पंचावन्न जागांसाठी चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर तर एकशे छप्पन्न पंचायत समित्यांच्या एक हजार सातशे बारा जागांसाठी सात हजार सहाशे त्र्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात होईल. यामध्ये एकूण सतरा लाख मतदार आपला हक्क बजावतील.
महापालिका निवडणुकीनंतरही फडणवीस सरकारला कुठलाही धोका नाही, तसंच शिवसेना सरकारचा पाठिंबा काढणार नाही याची खात्री असल्याचं मत महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
शरद पवारांनी त्यामुळे मनातले मांडे खाऊ नये की पाठिंबा काढून घेणार आहेत, मग आम्ही पण देणार नाही, सरकार पडणार आहे, मध्यावधी निवडणूक होणार आहे. हा शरद पवारांचा एक स्वभाव आहे. <clears throat> साधारणतः एखादं स्टेटमेंट दिलं की त्या स्टेटमेंटभोवती दिवसभर संपूर्ण महाराष्ट्र चालतो, असं वर्षानुवर्ष त्यांचा अनुभव असल्यामुळे मध्ये गॅप गेली की त्यांना एखादं स्टेटमेंट द्यावंच वाटतं.
शरद पवारांनी जरी भाजप वगळता इतर पक्षांची मोट बांधून सरकार स्थापण्याची तयारी दर्शवली असली तरी सुद्धा काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेसोबत जाणार नाही असं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलंय.
अशा प्रकारचे बेछूट आरोप करणं हे निश्चितच विनोद तावडेसारख्या एका ज्येष्ठ मंत्र्याला न शोभणारी गोष्ट आहे. आम्ही कधीही शिवसेनेशी साटलोटं करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
नाशिक पाठोपाठ पुणे, पिंपरी चिंचवडमध्येही स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं भाजपला दे धक्का दिलाय. कारण जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला. तसंच नाशिक महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिवसेनेला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पाळली नाहीत, तसंच निवडणुकांमध्ये जागा वाटपात आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही, त्यामुळेच शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी सांगितलं आहे. पिंपरीमध्ये बोलताना गुंडांच्या पक्षप्रवेशावरून अजित पवार यांनी पुन्हा एकदा भाजपला लक्ष्य केलं. गुंडांना पक्षात घेऊ मग त्यांना सुधारू असं म्हणताना भाजप मंत्र्यांना लाज नाही वाटली का असं सांगत त्यांनी मंत्री सुभाष देशमुखांवर टीका केली.
भाजपांनी गुंडांना प्रवेश दिलेला आहे, भाजपांनी दलाल लोकांना प्रवेश दिलेला आहे आणि त्यांच्याच मंत्र्यांनी कबूल केलं, हो आम्ही गुंडांना घेतलंय, आम्ही गुंडांना तिकीटं दिली, निवडून आल्यानंतर त्यांना सुधारू. काय त्यांना शरम वगैरे वाटत नाही?
टेक्निकल बाबींच्यामुळं अनधिकृत बांधकामाचा जी आर अपलोड झाला नाही. मला वाटत होतं की बऱ्याच जणांच्याकडून ऐकलं होतं की सी एम एक हुशार आणि अभ्यासू व्यक्ती आहे, पण हे वक्तव्य किती बालिश, बेजबाबदार आणि हास्यास्पद अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय.
वीस आणि एकवीस फेब्रुवारीला सामना पेपर छापला जाऊ नये अशी मागणी भाजपनं निवडणूक आयोगाकडे केली आहे. पंधरा फेब्रुवारी म्हणजे बुधवारच्या अंगात आचारसंहितेचा भंग झाला असून कारवाई करा अशी मागणीही भाजपकडून करण्यात आली आहे. भाजपनं निवडणूक आयोगाकडे तसं पत्रही दिलंय. उद्धव ठाकरेंनी सामनावर बंदी घालण्याच्या आरोपालाही प्रत्युत्तर दिलं. पुण्याच्या आयोजित सभेत ते बोलत होते.
जी आणीबाणी आणीबाणी जी बोंबलता तुम्ही, ही आणीबाणी नाही तर दुसरं काय आहे? ही आणीबाणी नाही. एखाद्या वृत्तपत्रावरती तुम्ही बंधन आणू शकता, छापू नका म्हणून कंप्लेंट करू शकता.
सामना वीस तारखेला, सोळा तारखेला, एकवीस तारखेला छापायचा नाही आणि तुमचा मुख्यमंत्री आणि पंतप्रधान बोंबलत फिरणार सगळीकडे. का त्यांच्या त्यांच्या तोंडात बुचका नाही मारत?
खंबाडा प्रकरणात शिवसेनेनं सौदेबाजी केली असा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. साकीनाक्या इथल्या आयोजित सभेत मुख्यमंत्री बोलत होते.
या ठिकाणी बावीस शाखा प्रमुख असे आहेत की ज्यांना खंबाटा एव्हिएशन मधनं या ठिकाणी पगार मिळतोय. पगार म्हणजे एकीकडे सामान्य माणसाचं ते खंबाटा एव्हिएशन बंद करून त्याला त्या ठिकाणी पगाराविना ठेवण्याचं काम हे या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून झालं.
शेतात पिकवलेला कांदा शेतकऱ्याला जाळावा लागतो हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अशा स्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांना झोप कशी काय लागते असा सवाल राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारला. मनमाड तालुक्यातील अंदरसूल इथं त्यांची सभा पार पडली.
त्या देवेंद्र फडणवीस सरकारला झोप कशी येते तेव्हा त्याचा सर्वसामान्य शेतकरी ह्या परिस्थितीमध्ये आहे. आज कोणाचंही सरकार होऊ दे, इलेक्शनमध्ये काही होऊ दे, इलेक्शनची प्रक्रिया संपल्यानंतर जोपर्यंत हा मिरची असेल आणि हा कांदा असेल या शेतकऱ्याला न्याय मिळवून देत नाही, सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही.
भाजपशी काडीमोड घेतल्यानंतर शिवसेनेनं रायगडमध्ये चक्क काँग्रेसची हातमिळवणी केली. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले. गेल्या निवडणुकीत शेकाप आणि राष्ट्रवादीमध्ये झालेल्या युतीनंतर शिवसेनेला एकाकी लढत द्यावी लागल्यानं शिवसेनेला विरोधी बाकावर बसावं लागलं होतं. पेण, अलिबाग आणि रोह्यात शिवसेना आणि काँग्रेस एकत्र लढणार आहेत. शेकाप, राष्ट्रवादी आणि भाजपला पराभूत करण्यासाठी सेनेनं काँग्रेसला सोबत घेतला. या युतीमुळे रायगड जिल्हा परिषदेच्या बासष्ट पैकी चौसष्ट जागा जिंकणार असल्याचा विश्वास शिवसेनेनं व्यक्त केला आहे. काँग्रेस म्हणजे दिवाळखोरीत निघालेली बँक अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी जोरदार टीका केली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी ते सिंधुदुर्गात आले होते. त्यावेळी कुडाळमधल्या सभेत त्यांनी काँग्रेससह राहुल गांधी आणि नारायण राणे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला.
या बँकेमध्ये तुम्ही तुमच्या मताची ठेव ठेवली तर पाच वर्षामध्ये पाच पट विकासाचं व्याज देऊन तुमची ठेव तुम्हाला परत करू. आणि दुसरीकडे बँक आहे राहुल गांधींची, नारायणराव राणेंची, बँक चमचमीत आहे, सुंदर बोर्ड लागलाय, पण त्या बोर्डाकडे जाऊन भुलू नका, आतमध्ये गेलात बँकेची दिवाळखोरी निघाली आहे.
सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या पुढाकारानं सोलापुरात भाजप राष्ट्रवादी अशी अभद्र युती उदयाला आली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका भाजप राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून लढवली जाते. दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभा करणार नाही. भाजप राष्ट्रवादीच्या राज्यातल्या नेत्यांची तोंड विरुद्ध दिशेला असली तरी सोलापुरात मात्र दोन्ही पक्षाचे झेंडे मोठ्या दिमाखात फडकत आहेत.
अहमदनगर जिल्ह्यात काँग्रेसच्याच बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात चांगलीच जुंपली आहे. आपल्यावर अन्याय झाल्याचं सांगून बाळासाहेब थोरातांनी उघडपणे शेतकरी विकास मंडळ स्थापन करून काँग्रेसलाच आव्हान देत प्रचार केलाय. विखे पाटलांनी कुटील नीती करून राजकारण करत असल्याचा आरोप यानंतर थोरातांनी केला, तर विखे पाटलांनीही तात्काळ थोरातांवर पलटवार केला. थोरात काँग्रेसची गद्दारी करत असून मला विरोधी पक्षनेता केल्यानं थोरातांना दुःख होत असल्याचं विखे पाटील म्हणाले.
जिथं जमल तिथं फाडून ठेवायचं, नासाडा करायचा, हे राजकारण जे आहे त्याला कुटील नीती आपण असं म्हणतो. संगमनेरची जनता ऐकायला तयार नाही, तालुक्यातली जनता ऐकायला तयार नाही, आणि म्हणून आम्ही पाहून घेऊ, असं करून तसं करून जेलमध्ये घालू. अरे बोलले होटकर साहेब, काय बिघडलं? बोलले असते तर त्यांना खुलासा विचारतं का तुम्ही हे बोलले, सांगा कोणत्या आधारावर बोलले, त्याचा खुलासा उत्तर नाही द्यायला तयार.
माझ्यावर पक्ष बदलण्याचा आरोप झाला बरं कोणतरी, पण ह्याच काँग्रेस पक्षानं आज राज्याचा विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी माझ्यावर दिली. याचं दुःख खरं त्यांना आहे. जो विरोधी पक्ष नेता होतो, उद्या राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता येण्याचे आता दिवस सुरू झालेले आहेत. पुन्हा विखे पाटील आता आणखीन वरच्या बाजारात जातात का, याचं त्यांना अधिक दुःख आहे. बाळासाहेब, तुम्ही दुःख काय करू नका, तुमच्या दुःखात मी सहभागी आहे.
इंदापुरात काँग्रेस नेते हर्षवर्धन पाटलांनी चक्क घोड्यावरून जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार केला. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनीच पाटलांना घोड्यावर बसण्याची गळ घातली. यामुळे समर्थकांच्या आग्रहाखातर पाटलांनी घोड्यावर बैठक मारली. नाशिकमध्ये भाजपकडून उमेदवारांना एबी फॉर्म वाटताना पैसे मागतानाच्या व्हिडिओची निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे. या संदर्भात खुलासा करण्याची नोटीस निवडणूक आयोगाच्या आचारसंहिता कक्षानं भाजपचे शहराध्यक्ष आमदार बाळासाहेब सानप यांना बजावली आहे. उमेदवारांना एबी फॉर्म देताना दोन लाख मागत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा लाख रुपये घेऊन तिकीट वाटप झाल्याचा आरोप करणारा व्हिडिओ समोर आला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मित्रपक्ष भाजपच्या विरोधात पत्रकातून संताप व्यक्त केलाय. करशील का भाजपला मतदान या आशयाच्या मजकूर छापलेली पत्रकं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून वाटण्यात येत आहेत. लातूर जिल्ह्यात स्वतंत्र पॅनल तयार करून स्वाभिमानी संघटनेनं उमेदवार उभे केले आहेत. प्रचारासाठी छापण्यात आलेल्या पत्रकात करशील का भाजपला मतदान असं विचारणारी महिला नवऱ्याला मारहाण करताना दाखवण्यात आली आहे. त्यामुळे या पत्रकाची चांगलीच चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे राजू शेट्टींच्या साकोळीतल्या सभेत ही पत्रकं वाटण्यात आली.